नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. चला तर बघूया. कापसाला कमाल 8060 रुपयांचा दर मिळतोय. अकोला जिल्ह्यातील CCIच्या खरेदी केंद्रावर गुरुवारी कापसाची 21,900 क्विंटल, 2190 क्विंटलची इतकी आवक नोंदवण्यात आली आहे. कापसाला मिळालेला कमाल दर 8060 रुपये, सरासरी 7899 रुपये, तर किमान 7738 रुपये होता. सध्या कापसाची वेचणी जोरात सुरू आहे असून शेतकरी गरजेनुसार कापूस विक्रीसाठी आणत आहेत. बुधवार 26 नोव्हेंबर रोजीही दर जवळपास इतकेच होते. मात्र त्या दिवशी आवक 1700 970 क्विंटल इतकी होती. त्यांच्या तुलनेत गुरुवारी आवक वाढल्याने दिसून येत आहे. चला तर भाव बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आली 75 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आली 2400 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 6950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 2342 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 8110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती वडवणी, आवक आली 647 क्विंटलची, किमान दर आहे 7715 रुपये, कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7851 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आली 495 क्विंटलची, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7979 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आले 2115 क्विंटलची, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आली 932 क्विंटलची, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आले 608 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आले 126 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आले 907 क्विंटलची, किमान दर आहे 7350 रुपये, कमाल दर आहे 7490 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 790 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. मित्रांनो, हे तर काही आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.